नमस्कार, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ताची आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. सकाळी जे आहे ते दहा बारा जिल्ह्यांमध्ये हप्ता जो आहे डेबिट की करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी हा हप्ता जो आहे डेबिट केलेला आहे. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यावरती हप्ता येऊ शकतो. हा जो हप्ता आहे हा एकवीसशे रुपये किंवा तीन हजार किंवा छत्तीसशे रुपये तुम्हाला तुमच्या खात्यावर पंधराशे रुपये अशा पद्धतीने येऊ शकतो. कुठल्याही लाडक्या बहिणीला वेगवेगळ्या स्वरूपात हा जो हप्ता आहे तो येऊ शकतो. याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगते मी, जानेवारी आणि फेब्रुवारीचा मिळूनसुद्धा तुम्हाला हप्ता येऊ शकतो, फेब्रुवारी आणि मार्चचा मिळूनसुद्धा तुम्हाला हप्ता येऊ शकतो, किंवा ज्या महिलांचे आत्तापर्यंत एक रुपया देखील भे मिळालेला नाही त्यांचे सगळे मिळून हप्तेसुद्धा खात्यावर येऊ शकतो. त्यासाठीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आत्तापर्यंत आपल्याला जानेवारीपर्यंत सात हप्ते मिळाले, बरोबर. आता आपल्याला आठव्या हप्त्याची पर प्रतीक्षा आहे. आपले हे हक्काचे पैसे आहे, पात्र महिलांच्या हक्काचे पैसे आहे. ही गर गोरगरीब जनतेची योजना आहे. बऱ्याच महिला अपात्र झालेल्या आहे. त्याचं कारण काय आहे, तर त्याचं कारण असं आहे की त्यांच्या घरी फोर व्हीलर गाडी आहे, त्यांच्या घरातले लोक इन्कम टॅक्स भरतात. त्यानंतर त्या त्यांच्या घरामध्ये कोणीतरी सरकारी नोकर असेल किंवा त्यांच्या घरात पेन्शनधारक असेल, या त्रुटींमध्ये ते बसले नसणारे, त्यामुळे त्या अपात्र झालेल्या महिला आहे. पण आत्तापर्यंत सात हप्ते सरकारने पात्र आणि अपात्र महिलांना दिलेले आहे. त्यापैकी कोणाचाही हप्ता त्यांनी परत घेतलेला नाही आहे. ही जी भाऊबीज आहे ही भाऊबीज आपल्या महाराष्ट्रामध्ये परत घेण्याची पद्धत नाही आहे, असं सरळ अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. आपले उपमुख्यमंत्री यांनी ही माहिती दिलेली आहे. कुठल्याही प्रकारच्या आत्तापर्यंत जरी ह्या महिन्याचा तुम्हाला जरी आठवा हप्ता जरी आला आणि तुमची पडताळणी झालेली नसली तरी देखील तुमचा एक रुपयासुद्धा सरकार परत घेणार नाही किंवा तुम्हाला द्यावा लागणार नाही. परंतु काही निकष आता सरकारने काढलेले आहे, त्या निकषांमध्ये तुम्ही जर बसलात तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते जे आहे ते तुम्हाला पूर्णतः मिळणार आहे. पाच वर्ष तुम्हाला हे हप्ते मिळणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये हप्ता येऊ शकतो, एखादीला एखादीला येऊ शकतो तीन हजार रुपये, एखादीला छत्तीसशे रुपये येऊ शकतो, एखादीला एकवीसशे रुपये येऊ शकतो. तर आत्ता जो हप्ता आहे जानेवारी आणि फेब्रुवारीचा मिळून जर तुम्हाला हप्ता आला तर तो तीन हजार रुपये हप्ता येणार आहे. आणि फेब्रुवारी आणि मार्चचा जर हप्ता आला तुम्हाला तर आपल्याला फेब्रुवारी आणि मार्च, फेब्रुवारीचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्यामध्ये आपल्याला गव्हर्मेंट जे आहे आपल्याला एकवीसशे रुपये हप्ता करणार होतं. त्यामुळे हे पंधराशे आणि ते एकवीसशे मिळून आपल्याला छत्तीसशे रुपये काही महिलांना खात्यावर येऊ शकतात. ही एक आनंदाची महत्त्वाची बातमी आहे. आणि बऱ्याच महिलांना जानेवारीपर्यंत आठ हप्ते मिळालेले आहे, परंतु सरकारने जर पुढचा हप्ता दिला नाही तर काही महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये येण्याची शक्यता आहे. आज सकाळीच दहा ते बारा जिल्ह्यांमध्ये खाता हा जो हप्ता आहे हा डेबिट झालेला आहे. त्यामुळे ही महत्त्वाची बातमी ही सर्व महिलांसाठी आहे. आता अपात्र महिला ज्या आहे त्यांनी नाराज व्हायचं कारण नाही आहे, कारण ही जी योजना आहे ही गोरगरीब महिलांसाठी आहे, अगदी गरजू महिलांसाठी आहे, ज्या डोळ्यामध्ये तेल घालून ह्या हप्त्याची वाट बघत असतात, कारण ह्या हप्त्यामुळे त्यांच्या घरातील मुलांच्या शाळेचा खर्च निघत असतो, त्यांच्या घरातील मुलांच्या वह्या पुस्तकांचा खर्च भागत असतो, त्यांचा गॅसचा खर्च भागत असतो. या सगळ्या गोष्टींमध्ये आपलं सरकार जे आहे ते मदत करत आहे आणि त्यामुळे त्या अगदी डोळ्यात तेल घालून या हप्त्याची वाट बघत असतात. खरंच ज्या महिलांना गरज आहे त्या महिलाच ह्या हप्त्याची खूप आतुरतेने वाट बघत असतात. त्यामुळे ज्या पात्र महिला आहेत त्यांचे हे हक्काचे पैसे आहे, इतर कोणाचेही हक्काचे हे पैसे नाही आहे, कारण इतर कोणाला इतकी गरज नसते, इतकी गरज ज्या महिला पात्र ठरलेल्या आहे, ज्यांचे खरंच निकष बरोबर आहे, त्या महिलांना ह्या पैशाची खूप गरज आहे आणि यांच्या याच्या मार्फत, या योजनेच्या मार्फत सरकारने ह्या महिलांची मदत केलेली आहे, या लाडक्या बहिणीची मदत केली आहे. त्यामुळे ladki bahin yojana यामध्ये असं नाव त्या योजनेला दिलेलं आहे, त्यामार्फत ही योजनेचे पैसे सरकार आपल्या लाडक्या बहिणींना देत आहे. आता बऱ्याच दिव्यांग महिला ज्या आहे त्या देखील ह्या योजनेचा लाभ घेत आहे, तर त्यांना इथून पुढे दिव्यांग महिला ज्या आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण त्यांना दुसऱ्या योजना आहे, त्यांच्या ज्या दिव्यांगांच्या ज्या योजना आहे त्या दिव्यांगांच्या योजनेचा लाभ जो आहे त्या ह्या लाडक्या बहिणी घेत आहे, या दिव्यांग लाडक्या बहिणी घेत आहे, त्यामुळे त्यांना हा हप्ता येणार नाही. आता बऱ्याच शेतकरी महिला आहे माझ्या, त्या काय करतात, नमो शेतकरी योजना आणि किसान पी पी एम किसान योजना या दोन योजनांचा लाभ घेतात. तर जर तुम्ही नमो किसान नमो शेतकरी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल आणि त्या योजनेचे जर पंधराशे रुपये असेल तर तुम्हाला आता ladki bahin yojana आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांचे पैसे एकत्र येणार आहे, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे कमी होऊन येणार आहे. म्हणजे सरसकट फक्त प्रत्येक महिलेला फक्त खात्यावरती पंधराशे रुपये येऊ शकतात असं सरकारने सांगितलेलं आहे. कारण हे नमो शेतकरी योजनेचे हजार रुपये आहे आणि ladki bahin योजनेचे पंधराशे रुपये आहे, तर वरचे उरलेले पाचशे रुपये जे आहे म्हणजे दीड हजारातून प हजार रुपये कट जे केले आणि त्यानंतर पाचशे रुपये जे उरलेले त्याचा गव्हर्मेंट काय करणार आहे, तेच पैसे म्हणजे हे हजार आणि ते पाचशे, लाडक्या बहिणीचे पाचशे आणि नमो शेतकरी योजनेचे हजार असे मिळून खात्यावरती पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना देणार आहे. पण त्यांचा खा हप्ता जो आहे तो कुठेही बंद करणार नाही असं स्पष्ट अदितीताई तटकरे, अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे. ही माहिती त्यांनी सांगितलेली आहे. आत्तापर्यंत सात हप्ते आले, सात हप्त्याचे साडेदहा हजार रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीला मिळालेले आहे. पात्र अपात्र महिलांना, सगळ्या महिलांना पैसे आलेले आहे. ज्या महिलांची पडताळणी राहिलेली होती, ज्या महिलांचे पडताळणी फॉर्म बाकी राहिलेले होते त्या महिलांना देखील साडेदहा हजार रुपये खात्यावरती आलेले आहे.
आणि <clears throat> आत्तापर्यंत एकही हप्ता एखाद्या लेडीजला आलेला नसेल तर त्यांनी काय करायचं ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे. तुम्ही पात्र आहात आणि तुम्हाला हप्ताच मिळाला नाही आत्तापर्यंत, तर तो हप्ता तुम्ही कसा मिळवायचा ते देखील मी तुम्हाला सांगते. त्या हप्ते तुम्हाला राहिलेले सगळे हप्ते आत्तापर्यंतचे आठ हप्ते कसे तुम्हाला मिळतील याविषयीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला प्रश्न करा, मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. बऱ्याच वेळा काय होतं, काही महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आहे पण जानेवारीचा हप्ता आलेला आहे. मग तो डिसेंबरचा हप्ता, जानेवारीचा हप्ता आणि जर फेब्रुवारीचा हप्ता हे मिळून त्यांना डिसेंबर आणि फेब्रुवारीचा हप्ता मिळून त्यांना पैसे येऊ शकतात किंवा त्यांना डिसेंबर, फेब्रुवारी आणि मार्च असे तीन महिन्याचे पैसे देखील त्यांच्या खात्यावरती येऊ शकतात. कधीही हे पैसे येऊ शकतात, अगदी त्याचा काही नेम नाही आहे, कधीही तुमच्या मोबाईलवर मॅसेज येऊ शकतो. बरं, बऱ्याच महिलांना मॅसेज येत नाही बरं का, मॅसेज आहे ना हा बऱ्याच महिलांना खात्यावर पैसे आल्याचा मॅसेज येत नाही. याचं कारण काय आहे, तुम्ही ना आधार कार्ड जे आहे ना ते ई के वाय सी केलेलं नाही आहे, तुम्ही तुमचा नंबर जो आहे तो आधार कार्डशी लंक लिंक केलेला नाही आहे, बँक खात्याशी लिंक केलेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे, त्याच्यामुळे तुमचं खातंसुद्धा बंद होऊ शकतं. तुमची लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला अपात्र देखील केलं जाऊ शकतं. जर तुमचं आधार कार्डवर एक नाव आहे आणि बँक खात्यावरती दुसरं नाव असेल तरी देखील तुम्हाला आता ह्या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचं आधार कार्डवरती एक नाव आणि बँक खात्यावरती एक नाव असं करू नका. तुम्ही आजच चेक करून घ्या, ई के वाय सी करून घ्या. त्याने काय होणार आहे, तुमची जी माहिती आहे ती अपडेट होणार आहे आणि तुम्ही त्या योजनेतून तुम्ही वगळल्या जाणार नाही, तुम्ही अपात्र होणार नाही. तर आज ह्या ज्या जिल्ह्यांमध्ये आहे हप्ता जो आहे तो वाटप करण्यात आलेला आहे, सकाळी डेबिट करण्यात आलेला आहे. कुठल्याही क्षणी तुम्हाला ह्या जो मॅसेज आहे तो खात्यावर येणार आहे, मॅसेज जो आहे तुमच्या फोनवरती येणार आहे, पैसे जे आहे ते खात्यावरती येणार आहे. तुमच्या कुठल्याही क्षणी तुम्हाला पंधराशे रुपये, एकवीसशे रुपये, दीड हजार रुपये किंवा छत्तीसशे रुपये तुमच्या खात्यावरती डायरेक्ट येऊ शकतात. ज्या महिलांचे पेंडिंग हप्ते राहिलेले आहे त्यांचे मिळूनसुद्धा खात्यावरती पैसे येऊ शकतात. तुमचा अगदी नवा पैसा देखील कुठेही जाणार नाही. आणि सरकारने एक असा नियम केलेला आहे की एकही हप्ता महिलांचा ते कधीही कुठेही वाया घालवत नाही, सगळ्या महिलांना व्यवस्थित प्रॉपर हप्ता देत असतात. जर कोणाचा हप्ता राहिला असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आत्तापर्यंत तुम्हाला एकही हप्ता आला नसेल तर काय करायचं आहे बघा, तुम्ही तुमच्या बँकचा तुम्हाला मॅसेज येत नसेल, खात्यावर पैसे आल्याचा मॅसेज येत नसेल, तुम्ही पात्र महिला आता आहात, एकदम गोरगरीब महिला आहेत तुम्ही आणि तुम्हाला आत्तापर्यंत लाडक्या बहिणीचा एकही लाभ मिळालेला नाही, तर तुम्ही आजच जायचं आहे पॅन कार्ड, आधार कार्ड घेऊन डायरेक्ट पोस्टाच्या खात्यामध्ये तुम्ही पोस्ट खात्यामध्ये एक खातं उघडून घ्यायचं आहे. तिथे खातं उघडल्यानंतर तुम्हाला काय होतं आहे, लगेच पोस्टात तुमच्या सगळे खाते जमा होणार आहे. तुम्ही जर पोस्टामध्ये खातं उघडलं तर तुमचे पैसे जे आहे ते सगळ्यात आधी बँक खात्याच्या ऐवजी पोस्ट खात्यामध्ये लवकर पैसे येतात. सरकारकडून पहिले पोस्ट खात्यामध्ये पैसे पाठवले जातात, नंतर बँक खात्यामध्ये पैसे पाठवले जातात. त्यामुळे तुम्ही पोस्टामध्ये खातं उघडून घ्या. पोस्टामध्ये खातं उघडल्यानंतर लगेचच तुम्हाला सगळेचे सगळे लाभ मिळणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.